आम्ही काय करतो बापासाठी? पुराणातला एक दृष्टांत फार सुंदर आहे. शंतनू राजाचा मुलगा भीष्माचार्य, गंगा नावाच्या अप्सरेपासून त्यांना हा मुलगा झाला. त्या अप्सरेने शंतनू राजाला आट ठेवली होती, मी काय करते ते विचारायचं नाही तर तुझ्याशी लग्न करेन. लग्न झालं, आट मान्य केली त्यांनी, पण ती जन्माला आलेलं मूल पाण्यात सोडायची. पहिलं बाळ झालं पाण्यात सोडलं, दुसरं बाळ झालं पाण्यात सोडलं, तिसरं बाळ झालं पाण्यात सोडलं, चौथं बाळ झालं, अशी सहा मुलं तिने पाण्यात सोडली. पण सातवं बाळ जेव्हा ती पाण्यात सोडणार तेव्हा शंतनू राजाने विचार, हे काय करते? वंशाला एखादा तरी दिवा राहू दे. ती म्हणली, मी काय विचार, तुम्हाला काय आट ठेवली होती, मी काय करते ते विचारायचं नाही. तुम्ही मला विचारलं ना, हे बाळ सांभाळा, मी चालली. ती स्वर्गात निघून गेली. त्या मुलाचं नाव शंतनू राजाने देवव्रत ठेवलं. देवव्रत मोठा झाला, अठरा वर्षाचा झाला आणि बापाला त्या कोळ्याच्या मुलीशी, त्या मत्स्यगंधेशी लग्न करण्याची इच्छा झाली. गंगा पार करताना नावेत बसल्याने ती मुलगी आवडली. त्या मुलीला त्यांनी इच्छा व्यक्त केली, ती तयार झाली, मी तुझ्याशी लग्न करीन. राजा लग्नाची तयारी झाली. पण शंतनू राजाला प्रश्न पडला, आपण जर लग्न करावं तर माझा मुलगा लग्नाचा आहे, समाज काय विचार करेल? राजा आहे मी, आणि मी जर लग्न केलं तर म्हणतील मुलाचं लग्न ठेवलं आणि बापाने स्वतःचं लग्न केलंय, नाव ठेवलं जाईल, टीका होईल, निंदा होईल. म्हणून त्या शंतनू राजाला काही लग्न करता येईना. आणि मग बाप आपल्याशी थोडंसं नकळत जरा त्याचं जाणीव झाली का बाबा आपल्याशी पहिल्यासारखे बोलत नाहीत. मग त्यांनी त्यांच्या दुःखाचा विषय बाजूने सगळ्या मित्रांकडून प्रधानाकडून काढला. तर मग कळालं का तुझ्या वडिलांना लग्न करायचंय, पण तुझ्यामुळे लग्न करता येत नाही, कारण तू लग्नाचा आहे अजून. माझ्यामुळं माझ्या बापाच्या सुखामध्ये अंतर येतंय, माझ्यामुळे माझ्या बापाला दुःख भोगावं लागतंय, माझ्यामुळे बापाच्या सुखामध्ये आपण भिंत तयार होतोय, माझ्यामुळे बापाच्या सुखामध्ये अंतर पडतंय, बापाला माझ्यामुळे लग्न करता येत नाही. स्वतः देवव्रत हा भीष्माचार्य यांनी रथ जोडला आणि त्या कोळ्याच्या घरी गेले. त्या कोळ्याला असं वाटलं माझ्या मुलीलाच पाहायला आलाय. तेवढ्यात ती मुलगी दुधाचा ग्लास घेऊन आली. देवव्रताने तिला नमस्कार करत म्हणाले, मी माझ्यासाठी नाही पाहायला आलो, मी माझ्या वडिलांसाठी तुला मागणी घालायला आलो. या भारत पर्वामध्ये पहिली घटना ही का बाप मुलाचं लग्न जमवायला जातो, पण इथं मुलगा बापाचं लग्न जमवायला गेला होता. हा देवव्रत आपल्या बापासाठी मागणी घालायला गेलाय मत्स्यगंधेला, पण ऐन लग्नाच्या वेळेला त्या मत्स्यगंधा बदलली. ती म्हणाली, माझा मुलगा जर राजगादी बसत असेल तर तुझ्या बापाशी लग्न करील.
ते म्हटले तुमचाच मुलगा राजगादी बसेल, कशावरनं? तुझ्या मुलाने हट्ट धरला मग? ते म्हटले माझाही मुलगा तुझ्याशी काय हट्ट धरणार नाही, तो राजगादी बसणार नाही, वचन देतो. ती म्हणली तुझा मुलगा राजगादी नाही बसणार, पण तुझ्या नातवाने गादी मागितली मग? नातवाने नाही मागितली, जर तुझ्या पंतूने राजगादी मागितली मग, तुझ्या वंशातल्या लोकांनी गादी मागितली मग? देवव्रत म्हणाला, आई माझ्यामुळे जर बापाच्या सुखामध्ये अंतर पडत असेल, माझ्या बापा माझ्यामुळे जर वडिलांचं लग्न होत नसेल, बापाला जर माझ्यामुळे सुखामध्ये अडचण येत असेल, हा देवव्रत या क्षणाला अशी भीष्म प्रतिज्ञा करतो का जोपर्यंत प्राणात प्राण आहे, शरीरात प्राण आहे, तोपर्यंत जोपर्यंत या पृथ्वी तलावर आहे तोपर्यंत मला कुठली संतती होणार नाही, मी ब्रह्मचारी राहीन. अशी भीष्म प्रतिज्ञा ज्यांनी केली तिथून पुढं हा देवव्रत भीष्माचार्य म्हणून ओळखू लागला. बापाच्या सुखासाठी आयुष्याची होळी करणारा पुत्र भीष्माचार्य. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल. म्हणून असा मुलगा परत झाला नाही. झाला का आजपर्यंत असा? बापाच्या सुखासाठी आयुष्याची होळी, आयुष्यभर दुःख भोगलं आणि शेवटी हजारो बाणांच्या टोकावर पडून मेला, केवळ बापाच्या सुखासाठी.